नमस्कार मंडळी, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मंडळी, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं दिलसे स्वागत. तर आज मी आणि माझी मैत्रीण मी आणि माझी मैत्रीण कॉलेजमध्ये ॲडमिशन करायसाठी निघालेलो आहे. तर आम्ही काय काय ते दाखवतो. हिचं नाव शिवानी आणि ही थांबा तुम्हाला दाखवते कोण आहे ती, एक मिनिट. ही आहे ती, ही हिला आम्ही छोटा राजू म्हणतोय कारण ही एवढी छोटी आहे म्हणून. शिवानी सोशोलॉजी म्हण म्हण की म्हण की
खूप बस की नाही म्हणणार मी.
शिवानी शिवानीला विचारायचं होतं जॉग्रफी आणि सोशोलॉजी
इकडं हो.
सोशोलॉजीचा सब्जेक्ट आहे का म्हणून तिला सोस तुझं माझं गणलं सोशल हो सोश बाय बाय.
गणलं गणलं ना तसं चालतं माझं पण गप बसायचं आहेस.
मला माहित सो त्यावेळेस एवढी ग्रीनरी नव्हती इथं आणि आता बघा कसलं झालंय ग शिवणे.
इकडं हो. मस्तच.
मी तुम्हाला जमलंच तर माझं कॉलेजला
A few minutes later.
College मला पटकन म्हणायला आले म्हणून मी टाकलं, तर हिला काय म्हणायला आलेलं नाही. आमचं कॉलेज आणि आता आमचं काम झालंय म्हणून आम्ही घरी चाललो. घरी नाही, पुढं आम्ही मंदिरमध्ये जाणार आहे का, तुम्हाला दाखवतो. छान एक नंबर मंदिर आहे. अगं थांब ठेवते.
नाही
आमच्या नेहमीच्या दुकानात आम्ही खायला खायला आलोय. पैसे बघा किती आहेत. आम्ही आता हे चॉकलेट घेतले, सोनीनं खाऊन टाकलं. हो एक नंबरचे हो ना आम्ही निघालोय शॉपिंग कराय शॉपिंग कराय नाही मोठं बोललो काहीतरी हिला घ्यायचं आहे म्हणून आम्ही दोघी निघालोय. आणि आता आम्ही पूर्ण गडहिंग्लज फिरून, म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं कुठं जायचं आहे, मग नंतर आमच्या लक्षात आलं की आपल्याला इकडे जायचं. मग आता आम्ही दुकानात निघालो.
A few minutes later.
आता आम्ही मंदिरात निघालोय आणि आम्ही ही एवढी थोडीशी शॉपिंग केली आणि जरासा खाऊ घेतलाय आम्ही मंदिरात जाऊन खाण्यासाठी, कारण आम्ही सकाळी काही खाऊन निघलो नाही. तुम्हाला मंदिर दाखवतो, एक नंबर मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. आता आम्ही मंदिराकडे निघालोय आणि हिला रस्ता माहित नाही बहुतेक, मला ही फसवायला लागल्या. मला जरा जरा रस्ता आठवायला लागला.
गांधी.
मी एकदा दोनदा गेलेली इकडून कुठं इकडून कुठं तरी गेलेली आणि ही मला कुठं तरीच न्यायला लागली आणि मला
अगं बाई बरोबर आहे.
जर का आपण रस्ता चुकलो आणि जर का आपल्याला चालायला लागलं तर मी तुला सांगते का,
आणि जर बरोबर असला तुला कानाखाली जाळ करणार आहे बघ की.
आणि रस्ता चुकला असू नये, खरं सांगतो तुला. जर का मला चालायला लागलं तर बघा तुम्ही, मी व्हिडिओ शूट करून दाखवतो.
चुकला चुकला.
तुम्ही हिचा चेहरा बघा, हिला काय आठवत आहे का बघा, हिला तर आठवण झालंय. बघा तिने ही टाकी सांगितलेली, ही एवढी मूर्ख पोरगी आहे, हिला अजून सुद्धा आठवण झाली आणि मला कुठं तर घेऊन आले. आणि आता बघा तिथं कुठं तर रस्त्यात येऊन मला थांबवलंय.
बघा आम्ही असं आलेलो आहे आणि कसं जायचं आहे आम्हाला.
आणि मी जो रस्ता सांगितलेला तो बरोबर होता.
पण ही पूर्णपणे गणलेली गणलेलीच का नाही सांग तुला?
मग तो रस्ता कन्फ्युज झालेला बाकी काय.
हा, कन्फ्यूज झालेलीस झालेलीस ना. आणि अक्षरशः कन्फ्यूज झालेली म्हणजे त्या रोडवर थांबलेली आणि इथं कुणाला तर विचार आणि आता मला माहीत नाही अशी म्हणत बसलेली. मी हिच्या भरोशावर कसं यायचं ते सांगा. आणि ही बघा किती छान वातावरण झालं. हे बघा. आणि हे बघा तिथं आम्हाला जायचं आहे, ते मंदिर दिसते का तुम्हाला? माझ्या कॅमेऱ्याची क्वालिटी बघा, दाखवलं नाही तुम्हाला मंदिर. आणि ह्या रोडवर आम्हाला जायचं आहे.
खाली बघ.
इकडं वाट दिल्या. हे बघा नेचर, नेचर नेचरचं एक किस्सा माहिती आहे का? मी एका व्हिडिओत सगळ्यांना नेचर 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 असं केलेलं आणि माहिती आहे तुला ते?
हा माहित आहे, गावाकडून त्यावेळी
आणि सगळी मला अशी
तू त्या दिवशी कुठल्या तरी
वाव किती छान वातावरण झालंय बघा, वारं तर असं सुटलंय. आणि आता आम्ही चाललेलो आहे. अजून थोडा वेळ आहे ना ग, थोड्या वेळानंतर आम्ही मंदिरात पोचतो आणि तुम्हाला दाखवतो कसं आहे मंदिर. खूपच छान वातावरण आहे. हे पेरणी सुरू आहे काय? हे बघा इथं भाताची पेरणी झालेली आहे. पाऊस पडलाय, भरपूर पाऊस पडलाय इथं. आम्ही एवढ्या लांब आलोय फिरून फिरून आणि मी म्हणायला लागल्या आता मी तुझ्यावर विश्वास ठेवला, तू माझ्यावर विश्वास ठेव. तिकडून एक रस्ता माहिती आहे आणि आपण दोघे जाऊया.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
तरी बघा.
नाही
हम्म, नाही मी आले ना, तू यायचंच, तुला यायला लागणारच.
नाही, मी माझ्या रस्त्याने जाणार, तुझ्या रस्त्याने जा.
बर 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 चालतंय, मी तिकडे जाणार तू इकडनं जायचं, कोण आधी पोचते.
हा येते बघ, बघ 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 बघ.
वा गेलं, लय छान काय तर पळत गेले इथनं.
सरडा होता काय तर नाही.
ए मला वाटलं खरंच आहे. बघा किती छान रस्ता झाला.
तू वाळल्या रस्त्यांचं आहे, ही काळी माती आहे, चिकटली की जायत नाही लवकर.
तुला काय म्हटलं मला माहित नाही काय? सगळं माहिती आहे मला.
पप्पाही तरी एका नाही.
एवढंसं चालल्या तर लगेच थकल्या. आणि आता आम्हाला जर असंच चालायचं. उठ ग उठ, इथं काय बसायल्यास?
माझी लई वाईट भूक लागली.
चल आता हिला भूक लागली. अगो बाई कसं जायचं?
किती काट कसर करावी लागते बघ.
काट कसर नाही म्हणत त्याला, कष्ट म्हणतात काट कसर काय पण. चला ही कशी तर गेल्या पळत.
थांब, थांब, थांब. मारू तिथं मारू पाय आत जाईल, तिकडं मार राहणार.
होई शपथ. चला ओ कसे आहे माझी मैत्रीण, मला सोडून पळत गेली आपण. अशा मैत्रिणी पाहिजेत, ह्यांच्या भरोशा यायचं मग आपण मंदिरात. गो गो हे बघा पडायला लागली बघा. माझ्यामुळे वाटले वाचले असतो. Thank you म्हण मला. आता अशी वाईट तोंडावर पडणार ती पुरगी. केवढं मोठं हिल घालून आल्या बघा. अजून जरा चार इटा लावायच नाहीस का खाली?
लावायचे आहेत ऑर्डर दिला देणार आहे.
हम्म चला ठेवते. आता आम्ही दर्शन वगैरे घेतलंय आणि आम्हाला भूक लागल्या चालून चालून, म्हणून आम्ही काहीतरी येताना खायला आणले आणि ते आता खाणार आहे. आता आम्ही निघालोय घरी. Bye bye. तिला माझ्यासोबत घेऊन निघालेले. बघूया कुणाचा रस्ता जल्दी
लवकर येतोय.
लवकर येतो. बघा किती छान वातावरण आहे. वाव
मी तरी
मैं चली. ए थांब. माझ्या मैत्रिणीला माझे थोडेसे फोटो म्हणजे एक दोन व्हिडिओ काढले तर एवढी वैतागले. किती नालायक मैत्रीण आहे बघ.
चिखलात काय चाललं?
आणि हा रस्ता कसा वाटला शेण तुला?
लय घाण तुझ्यासारखं
काय बघितलंस या रस्त्यात तू आता घाण? तू आणलीस एवढ्या एवढ्या रस्त्यात ना, त्याच्यापेक्षा चांगला आहे, मोठा आहे. बघा किती मोठा आहे.
चिखल बघ सीधीस
हे बघा किती मोठा आहे. दाखव. असू दे, तुला कोणी सांगितलं तसलं चप्पल घालणे मग, जे की चत्र चिखलात रुततील.
काय तर म्हणतात.
कशाच तर बाग आहे बघा. नाही झाड आहे लय. फोटो काढ की.
नो
हाय इकडे करतेस, फोटो काढ.
नो
एक काढ की ग, एक तरी काढ.
नाही
पुढच्या वेळी येताना बघ की एखादी चांगल्या मैत्रिणीला आणणार आहे. नालायक आहेस एक नंबरची.
जा आण जा जा
उगाचच आल्या माझ्याबरोबर. हम्म. हम्म, हम्म. एवढं छान वातावरण आहे माहिती आहे पावसाचं, आणि ही नालायक फोटो पण काढ.
गांडू
हे तर हम्म. <laughs> हिला लागली तहान म्हणून मी तिला पेप्सी घेऊन दिली आणि मी चॉकलेट खाणार.
भेटूयात पुढच्या vlog मध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.
गांडू.